Kala Darpan News.
लहानग्यांचा पोषण विकास हाच सर्वांगीण विकासाचा पाया, संदीप पोळ. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी उपक्रमांपैकी अशा पोषण अभियान अंतर्गत तळंदगे ग्रामपंचायतीमार्फत लहान मुलांच्या पोषणासंदर्भात पालकांमध्ये पोषण आहारबाबत जनजागृती होण्याकरिता विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमांमध्ये पोषणासंदर्भात जनजागृती करता रांगोळी स्पर्धा, पाककृती स्पर्धा, झिम्मा फुगडी स्पर्धा, सुदृढ बालक स्पर्धा इत्यादी उपक्रम राबवण्यात आले. या दरम्यान ग्रामपंचायत तळंदगे यांच्यामार्फत महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी सौ सुजाता शिंदे यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलावण्यात आले होते. ग्रामपंचायतीचे सरपंच श्री संदीप पोळ व ग्रामपंचायत ग्रामसेवक श्री एम के कांबळे यांनी सुपरवायझर सौ शुभांगी बुवा यांच्या मार्गदर्शनाखाली व तळंदगे गावातील सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या मदतीने या उपक्रमाचे आयोजन केले. हातकणंगले तालुक्यातील मोजक्याच गावांमध्ये पोषण अभियानातून जनजागृती करता आहारशी संदर्भात असे कार्यक्रम झाल्याने ग्रामपंचायतीचे तालुक्यातील वरिष्ठांकडून कौतुक होताना दिसत आहे. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत सरपंच श्री संदीप पोळ हे उपस्थित होते. कार्यक्रमाला उपसरपंच सौ संध्या कांबळे, सदस्य सविता चौगुले, शुभांगी कांबळे, आयशा मुलानी, श्री विवेकानंद शिंगाडे, दीपक खरात, श्री वीरेंद्र रुग्गे तसेच कर निरीक्षक सायली कदम इत्यादी उपस्थित होते. सौ सुजाता शिंदे, महिला बालकल्याण प्रकल्प अधिकारी यांनी महिलांना प्रबोधनात्मक बाबींची जाणीव करून देऊन मुलांच्या पोषणासाठी पालकांचे सहभाग आणि पालकांची जनजागृती किती महत्वाची आहे याबाबत काही मुद्दे अधोरेखित केले. तर अध्यक्ष भाषणात सरपंच श्री संदीप पोळ यांनी ग्रामपंचायत तळंदगे सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असून मुलांच्या पोषणाकरिता तालुक्यात अशा प्रकारचा एवढा मोठा कार्यक्रम प्रथमच होत असल्याचं सांगितलंय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी श्रेया चौगुले यांनी केले, तर कार्यक्रमानंतर आभार प्रदर्शन सौ गीतांजली कोरे मॅडम यांनी केले. पोषण अभियानांतर्गत तालुक्यात आजवर झालेल्या कार्यक्रमांपैकी तळंदगे येथील कार्यक्रम नक्कीच वेगळा ठरला आहे. यामध्ये किशोरवयीन मुलींचा सहभाग या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणावं लागेल. त्यांच्या या सहभागाबद्दल ग्रामपंचायत तळंदगे सरपंच आणि अंगणवाडी सेविका आणि सर्व कर्मचारी यांचं विशेष कौतुक होत आहे. सुजाता शिंदे, महिला व बालकल्याण विकास प्रकल्प अधिकारी. तर लहानग्या मुलांचा सर्वांगीण विकास हा संपूर्णपणे पोषणावरती अवलंबून असून पालकांमध्ये पोषण संदर्भातील योग्य जनजागृती भावी काळात गावाला आणि देशाला उत्कृष्ट नागरिक मिळवून देऊ शकतात. म्हणूनच अशा कार्यक्रमांवर भर देणे हा गावाच्या सर्वांगीण विकासाचा पाया रचनेस म्हणावा लागेल. संदीप गीता अर्जुनराव पोळ, लोकनियुक्त सरपंच, तळंदगे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न.
कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.